हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचे माझ्या न्यू ब्लॉगमध्ये Nilu lifestyle या चॅनलवरती. तर आशा करते की तुम्ही स्वस्त, मस्त आणि आनंदी असणारच. मी सुद्धा आनंदीची आहे आणि छान आहे आणि माझी तब्येतसुद्धा आता बरी आहे. ठीक आहे. तर मित्रांनो, मला आता काही गोष्टी शेअर करायच्या आहेत. जसं की काही लोकांच्या मनामध्ये अजूनही प्रश्न निर्माण आहेत माझ्याविषयी. ठीक आहे. कारण कसं आहे मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलेलं होतं की माझं हे आहे पुनर्विवाह, म्हणजे माझं हे सेकंड मॅरेज आहे मित्रांनो. तर असे अनेक लोक आहेत, ठीक आहे, माझ्या मम्मीकडे म्हणा किंवा आणखी कोणी म्हणा किंवा आणखी खूप व्यक्ती आहेत की ज्यांच्या मनामध्ये अजूनही प्रश्न निर्माण आहेत की माझं लव्ह मॅरेज आहे की अरेंज मॅरेज आहे. ठीक आहे. तर हेच मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे की माझं खरोखर ॲक्च्युली लव्ह मॅरेज आहे की अरेंज मॅरेज आहे. ठीक आहे. सगळ्यांना असं वाटत असते की माझं लव्ह मॅरेजच असेल. का बरं? कारण परिस्थितीनुसार, कारण ऑलरेडी माझं जे माझं जे पुनर्विवाह झालेला आहे, ठीक आहे, का बरं झालेलं आहे, ठीक आहे, काय रिझन होतं ते तर मी तुम्हाला एक त्याच्यावर पर्सनल ब्लॉग बनवेल आणि तो तुमच्यासोबत नक्की शेअर करणार. तर मा आजच्या फक्त माझा हा टॉपिक आहे की माझं लव्ह मॅरेज आहे किंवा अरेंज मॅरेज आहे आणि कशाप्रकारे माझं जे काही लग्न आहे कोणत्या सिच्युएशनमध्ये करण्यात आलेलं आहे ते ते आज मी शेअर करणार आहे. ठीक आहे. परंतु का बरं माझं पुनर्विवाह झालं हे आज मी शेअर करणार नाही आहे. तर याच्यावरती मी पर्सनल ब्लॉग बनवेल आणि तो तुम्हाला नक्की शेअर करेल. तर मित्रांनो, तर माझं ॲक्च्युली बघा, मी माझं जेव्हा लग्न व्हायचं होतं, लग्नाच्या आधी, सेकंड मॅरेजच्या आधी, तर मी महाराष्ट्रामध्ये राहायची. ठीक आहे. बँगलोरमध्ये इथे मी आली नाही. जेव्हापासनं माझं लग्न झालं आहे, म्हणजे इकडेच झालं माझं लग्न, तर लग्न व्हायच्या एका पंधरा दिवसाआधी मी इथे आलेली होती. तर त्याच्या आधी मी महाराष्ट्रामध्ये होते, नागपूरला, म्हणजेच मा नागपूर महाराष्ट्रामध्ये होती माझ्या मम्मीकडे. ठीक आहे. तेव्हा जेव्हा माझं डिवोर्स झालेला होता, फर्स्ट डिवोर्स झालेला होता, डिवोर्स व्हायच्या आधीपासूनच मी माझ्या मम्मीकडे होती. ठीक आहे. Then ते डिवोर्सची प्रोसिजर वगैरे झाली. त्याच्यानंतरसुद्धा मी दीड वर्ष माझ्या मम्मीकडे राहिली. दीड दीड ते पावणे दोन वर्ष झाले असेल. त्याच्यानंतर मी लग्नाचा निर्णय घेतलेला होता. ठीक आहे. ते सुद्धा माझ्यासोबत ऑलरेडी असं झालेलं होतं. त्या कारणास्तव माझी इच्छा नव्हती लग्न करायची, म्हणजे अजिबात असं वाटत नव्हतं की आता लग्न करायला पाहिजे, म्हणजे एकदम असं मनामधनं निघाल्यासारखं की नाही, लग्न करणं वाईट गोष्ट आहे. ठीक आहे. दुसरं पण असंच झालं तर अशा अनेक शंका आपल्या मनामध्ये येत असतात. ठीक आहे, निर्माण होत असतात की नाही, आधी आपल्यासोबत मिस्टेक झाली तर सेकंड टाईम मम्मी पप्पाच्या मनाने करत आहोत तर नेक्स्टसुद्धा असंच होईल. ठीक आहे.
तर सेकंड मॅरेजसुद्धा असंच जर केलं तर असंच होईल का माझ्यासोबत आणखी, म्हणजे तेच कामं आपल्याला राहील आयुष्यभर. तर यासाठी मी माझ्या मनामध्ये एक प्रश्न म्हणजे ठाम एक निर्णय घेतलेला होता की मी या आता सेकंड मॅरेज करणार नाही, ठीक आहे. म्हणजे मनावर एक दगड ठेवलेला होता, मन एवढं कठोर केलेलं होतं की मी पुन्ह्यांदा लग्न करणार नाही. पण म्हणतात ना की म्हणजे सगळे मला समजावत होते की म्हणतात की नाही, सगळे व्यक्ती सारखे नसतात, एका एका माणसामध्ये खूप जमीन आसमानचा फरक राहतो. तर ॲक्च्युली ही गोष्ट खरीच निघाली. एका एका माणसामध्ये एवढा फरक असतो, एवढा डिफरन्स असतो ना की सांगता येत नाही. तर माझ्यासोबतसुद्धा असंच घडलेलं आहे. मी म्हणजे कधी म्हणजे विच त्याच्यानंतर माझी जेव्हा फर्स्ट मॅरेजमध्ये काही प्रॉब्लेम झाली त्या कारणास्तव मी डिवोर्स घेतला आणि नंतर मी सेकंड मॅरेजचा निर्णय घेतला. तेही मी स्वतःहून निर्णय घेतला नाही, ठीक आहे. तर तो निर्णय माझ्या मम्मी पप्पांनी घेतलेला होता, ठीक आहे. मी तर आधी म्हणजे मम्मी पप्पाकडे राहत होती, काही दिवस ताईकडे राहिली, माझ्या मोठ्या ताईकडे, ठीक आहे. तर असं काही घडलं मित्रांनो, ठीक आहे. कारण कसं आहे, एक अनमॅरिड लग्न झालेली मुलगी म्हणजे डिवोर्स झालेला असेल किंवा नसेल झालेला, ती मम्मी मम्मी पप्पाकडे राहत असेल तरीही कसं एकदम असं आपल्याला डिप्रेशनमध्ये गेल्यासारखं, टेन्शन आल्यासारखं वाटतं. त्या कारणास्तव मग मी जॉबसुद्धा जॉईन केलेला होता, ठीक आहे. तर म्हणजे तिथेच मी मम्मीकडे म्हणजे नागपूर महाराष्ट्रामध्ये जॉब करायची, जिथे मी मम्मीकडे राहत होती ती तिथे, ठीक आहे. मग कमीत कमी मिनिमम मी एक ते दीड वर्ष तिथे जॉब केला. मग मला सगळे म्हणायचे की आता तू एकटीच राहशील का, केव्हापर्यंत तू एकटीच राहणार, लग्नाचा निर्णय तर कधी ना कधी घ्यावंच लागेल. तिकडे माझी ताई जीजू समजवायचे, माझा भाऊ समजवायचा, माझी मम्मी पप्पा समजवायचे. मग सगळ्यांचे बोलणे ऐकून असं वाटायचं मित्रांनो की म्हणजे एकदम डिप्रेशनमध्ये गेल्यासारखं किंवा एक खूप टेन्शन आल्यासारखं, कधी कधी मनात प्रश्न निर्माण व्हायची की आपल्यामुळे यांना त्रास होतोय का, ठीक आहे. त्या म्हणजे मी तेव्हा अशा याची परिस्थितीमध्ये होती मित्रांनो की मी कोणताच निर्णय घेऊ शकत नव्हती. घरच्यां असं वाटत होतं की घरचे आप घरचे आपल्याला त्रास देत आहे, तेव्हा असं वाटायचं की घरच्यांना आपण बोज वाटत आहोत, ठीक आहे. परंतु ते ते जे विचार करतात ना ते चांगलेच करत होते, पण त्या परिस्थितीमध्ये मी त्यांना समजू शकले नाही. त्या कारणास्तव मी तिथून घरी न राहता मी जिथे जॉब करायची त्या सिटीमध्ये मी रूम करून राहत होते. अशीसुद्धा परिस्थिती माझ्यावर घडलेली आहे. कारण कसं आहे, गावामध्ये जरी राहिलं तर याची बोलणे त्याचे बोलणे, यांची मुलगी इथेच आहे का, आता अनेक लोकं आहेत, अनेक प्रश्न असे आहेत, म्हणजे प्रत्येकांचे प्रश्न हे वेगवेगळे राहतात मित्रांनो. एका डिवोर्स झालेल्या मुलीला हे सगळं फेस करावं लागतं आणि दुसरं लग्नाचा विचार म्हणलं म्हणजे आधीच आपल्या मनामध्ये डोक्यामध्ये निर्णय म्हणजे विचार येतात की हे करायला पाहिजे किंवा नाही, ठीक आहे. तर असंच माझ्यासोबतसुद्धा झालेलं आहे. मी आधी डिसिजन घेऊ शकले नाही, म्हणजे घेऊ शकत नव्हते. माझी परिस्थिती एवढी गोंधळलेली होती की मी तेव्हा निर्णय घेऊ शकत नव्हते. मग तिकडे ताई समजवायची, तिकडे जीजू, तिकडे मम्मी पप्पा, म्हणजे.
एवढे म्हणजे त्यांचे बोलणे तर माझ्यासाठी चांगले होते, परंतु मला असं वाटायचं की हे मला असे का बरं बोलत आहे, ठीक आहे, म्हणजे यांना माझ्यामुळे त्रास होत आहे का, असं काही घडलं मित्रांनो, म्हणजे असं वाटायचं. आता तुम्हीच विचार करू शकता की एका डिवोर्स झालेली मुलगी तिथे राहिली तर ते आपल्यासाठी चांगला विचार करतात, परंतु आपल्याला असं वाटते की नाही, मी यांच्यावर बोज आहे का, परंतु हे असं काहीही म आईवडिलांच्या मनामध्ये राहत नाही, ते आपल्यासाठी चांगलाच विचार करत असतात. म्हणतात ना, देवळात गेल्यावरच आपल्याला देव दिसत असते. तसंच माझ्यासोबतसुद्धा घडलेलं आहे. सुरुवातीला मी म्हणजेच आता म्हणण्याचं तात्पर्य म्हणजे मी ऑलरेडी माझ्या हाताने एक चुकी करून घेतली होती, जे की मी आधी माझ्या स्वतःच्या मनाने लव्ह मॅरेज केलेलं होतं, ते काही शेवटी गेलं नाही. खूप खूपसे कारणं आहेत, भरपूरसे कारणं आहेत आणि मी त्यामधून मित्रांनो मला निघायलासुद्धा एवढा वेळ लागला ना की काय सांगू. आता मी जशी दिसते तशी याच्यापेक्षा अर्धी पण माझी हेल्थ नव्हती. एवढ्या डिप्रेशनमध्ये मी गेलेली होती तेव्हा मला काही सुचत पण नव्हतं. मला माझ्या अन्न म्हणजे काय, माझी मम्मी माझ्या जे समोर असं जेवण आणायची तर अन्न म्हणजे काय मला हे सुचत नव्हतं. पोटामध्ये एक घाससुद्धा माझा तेव्हा जायचा नाही, ठीक आहे. तर त्याच्या आधी जेव्हा सुरुवातीला माझे डिवोर्स वगैरे झाला त्याच्यानंतर मी एक ते दीड महिना ॲडमिट राहिली. ॲडमिट राहिल्यानंतरसुद्धा घरी राहिली काही दिवस, दोन ते चार महिने. त्याच्यानंतर मी जॉब अटेंड केला. त्याच्यानंतरच मी थोडं लाईफमध्ये माझ्या चेंज व्हायला लागलं. म्हणजे माइंड जे माइंडची परिस्थिती आहे माझी जी गोंधळलेली होती त्याच्यामधनं मी निघायला सुरुवात केली. मग फ्रेंड सर्कलमध्ये राहणं, फ्रेंड्स वगैरे माझ्या मैत्रिणी वगैरे भेटल्या, मग त्यांच्यासोबत राहू राहू कसं थोडीशी जी माइंडची जी परिस्थिती राहते, मनाची स्थिती राहते, ते थोडी माझी चेंज व्हायला लागली आणि थोडं मला बरं वाटायला लागलं. तेव्हा मी त्या गोष्टीमधनं निघायला लागले. म्हणतात ना की त्या गोष्टीमधनं त्या गोष्ट सावरायला किती त्रास होत असतो, ठीक आहे, म्हणजे निघायला किती वेळ लागत असतो. तर ही गोष्ट खरी आहे मित्रांनो. तुम्ही तुम्हा तुम्ही विचार करूनच निर्णय घ्या, ठीक आहे. असं म्हणत नाही की तुम्ही लव्ह मॅरेज करू नका, ठीक आहे, प्रेमविवाह करू नका. जर तुम्हाला करायचं असेल तर आधी समोरच्या माणसामध्ये आपल्याविषयी खरंच जागा ऑलरेडी म्हणजे स्थापित चांगल्या प्रकारे झालेली आहे का, आपणच त्याच्या मनामध्ये आहो का, आपल्या मना व्यतिरिक्त त्याच्या मनामध्ये कोणी आहे का, किंवा तो आपल्याला तात्पुरता तर यूज करत नाही आहे, तात्पुरता आपल्या मनाला ठेवण्यासाठी, किंवा अदर कोणी त्याच्या आयुष्यामध्ये असेल तर त्याला त्या ती व्यक्ती सोडून गेलेली असेल तर त्या वेळेपुरतं तो आपल्याला यूज करत आहे, ठीक आहे. त्या वेळेपुरतं आपल्याला आपल्या लाईफमध्ये ठेवत आहे, आपल्यासोबत लग्न करत आहे, आपल्यासोबत एक ते दोन वर्ष राहत आहे. तर तुम्हीच सांगा मित्रांनो, या परिस्थितीमधनं निघायला आपल्याला किती वेळ लागत असतो, लागत असतो ना. आपण त्या व्यक्तीसोबत घालवलेले क्षण, ठीक आहे. आता तर काही वाटत नाही आहे मला, कारण मी त्या गोष्टीमधनं एवढे पूर्णपणे बाहेर निघालेली आहे, कारण की माझ्या हसबंडचं मला एवढं प्रेम मिळत आहे, एवढे चांगले हसबंड मिळालेले आहे की मी त्या गोष्टीकडे वळूनही बघत नाही. कारण आपल्याला जे ते व्यक्ती दुसरे व्यक्ती आपल्या लाईफमध्ये हॅपी आहेत आणि आपण आपल्या लाईफमध्ये हॅपी आहोत. तर आपल्याला त्या गोष्टीशी काहीही लेणं देणं नाही मित्रांनो. तर हे घडलेली कहाणी आहे जे की मी माझ्यासोबत घडलेली आहे. मी लग्नाचा पुन्हा निर्णय का बरं घेतला आणि माझं लव्ह मॅरेज आहे की अरेंज मॅरेज आहे. तर मित्रांनो, तर मी निर्णय काही तेव्हा घेऊ शकत नव्हते, ठीक आहे, सांगण्याचं तात्पर्य. तर मम्मी पप्पांनी माझा निर्णय म्हणजे माझी सेकंड नंबरची ताई आहे, पूनम दीदी आहे माझी, तर तिचेच हजबंड म्हणजे माझे जिजू, त्यांचे भाऊ आहेत जे की अनमॅरिड होते, ठीक आहे. अनमॅरिड म्हणजे त्यांचं आधी लग्न झालेलं नव्हतं, ठीक आहे, आणि माझं ऑलरेडी लग्न झालेलं होतं. तर मी स्वतःला एवढी खुशनशीब सम समजते की मला एक अनमॅरिड झालेला पर्सन मिळालेला आहे, ठीक आहे. तर सुरुवातीला मला असं वाटले हा व्यक्तीसुद्धा कसा असेल आणि कसा नाही, आधीच्या व्यक्तीसारखेच जर निघाला तर, असे अनेक प्रश्न माझ्या मनामध्ये निर्माण व्हायचे मित्रांनो. तर मी आधी सुरुवातीला मग माझ्या ताईकडनं मला नंबर मिळाला, ठीक आहे. तर मी जॉबला जायचे तेव्हा जास्त बोलायचे नाही, फक्त मी आठवड्यातनं एकदा फक्त मंडेला त्यांच्याशी बोलायचे, म्हणजे माझ्या हजबंडशी. तेव्हा आमचं लग्न व्हायचं होतं. तर बोलण्या चालण्यावरून मला ते व्यवस्थित लागायला लागले, ठीक आहे. त्यांना म मराठी येत नाही, हिंदीतच बोलायची मी. तर बोलायला लागले तर मला त्यांचं बोलणं वगैरे आवडलं, ठीक आहे. त्यांच्या बोलण्याच्या पद्धतीवरून असं वाटलं की नाही, पण कधीही आपण बोलण्यावरून जाऊ नये, ठीक आहे. तर मी सुरुवातीला जे माझं आधीचं होतं मी तसंच झालं माझ्यासोबत दहा ते बारा तेरा वर्ष रिलेशन होतं, परंतु तेही माझ्या शेवटी गेलेलं नाही, ठीक आहे. त्याच्यानंतर माझे मी त्या माझ्या हजबंडसोबत बोलायला लागले. Then एक ते दीड महिन्यानंतर मागच्या नोव्हेंबरमध्ये मी नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये मी बँगलोरला आले, ठीक आहे. माझ्या भावाने मला ट्रेनमध्ये बसून दिलं, म्हणजे मी सगळ्यांना मम्मी पप्पांचं ऐकलं, माझ्या भावाचं ऐकलं, माझ्या भावाने वगैरे मला समजवलं की नाही तुला करायला पाहिजे, तो व्यक्ती चांगला आहे. माझा भाऊसुद्धा इथे राहिलेला होता बँगलोरला, त्यांच्याशी बोलले होते, ठीक आहे, त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहिलेले होते, तर त्यांना त्याला ॲक्च्युली माहीत होतं की तो व्यक्ती कसा आहे. तर मग मी म्हटलं नाही, सगळे मला समजावत आहे, ठीक आहे, तर खरंच हा व्यक्ती चांगला असेल आणि बोलण्यावरून पण मला व्यवस्थित वाटलेलं होतं. तर मग त्यांनी माझी तिकीट बुक वगैरे करून दिली आणि माझ्या भावाने मला बसून दिलं नागपूरवरनं. तर त्या दिवशी मी मागच्या बावीस नोव्हेंबर तेवीसला आले बँगलोरला, ठीक आहे. त्याच्यानंतर एक ते दीड दोन महिना, ठीक आहे, म्हणजे डिसेंबर आणि जानेवारीमध्ये तेव्हापर्यंत आम्ही राहिलो. मी इथे राहिली, त्यांच्यासोबत बोलणं चालणं झालं, आम्ही फिरायला वगैरे जायचो, ठीक आहे. मग त्याच्यामध्ये मध्ये आमची ओळखी आणखी चांगलीच होऊन गेली. तेव्हा मला ओळखायला आलं की हा व्यक्ती किती चांगला आहे. म्हणजे बघा त्या व्यक्तीमध्ये म्हणजे व्यक्ती व्यक्तीमध्ये किती फरक राहतो, किती डिस्टन्स राहतो ना, की नाही ह्या माणसाला काही शोक नाही आहे खरंच. ॲक्च्युली म्हणजे आधीच्या लाईफमध्ये आणि आता प्रेझेंट लाईफमध्ये माझी परिस्थिती एवढी चेंज झालेली आहे ना की मी विचार करू शकत नाही की माझ्या ह मला एवढा चांगला हजबंड मिळालेला आहे. कशाचाही शोक नाही माझ्या हजबंडला, ठीक आहे. हे मी मेन एक गोष्ट चांगली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला कोणत्याही गोष्टीची माझी हजबंड कमी करत नाही, ठीक आहे. आणि जे मला पाहिजे आहे थोड्या थोड्याशा वस्तू हजबंड मला आणून देतात. बिचारे त्यांना कुठेही पाठवलं तर जात असतात, मी कधी मला पाठवत नाही, ठीक आहे. एवढी एवढीशी वस्तू जर म्हटलं मला मुझे ये चाहिए, मुझे ये लेके दो, मुझे ये खाना है, तर प्रत्येक इच्छा माझी पूर्ण करतात. जेव्हापासून मी आले ना मित्रांनो, खरं सांगते मला अशा एकाही गोष्टीची कमतरता भासलेली नाही, ठीक आहे. आईवडिलांच्या घरी तर व्हायचंच पूर्ण, परंतु त्याच्यापेक्षाही जे आईवडिलांच्या घरी बघितलेलं नव्हतं, जे खाल्लं नव्हतं, ते मी माझ्या हजबंडच्या इथे येऊन माझ्या इच्छा पूर्ण झालेल्या आहेत. एवढे छान माझे मिस्टर म्हणजे हजबंड आहेत की मी आयुष्यात कधीही विचार केला नव्हता की मला असे हजबंड मिळतील, ठीक आहे. आणि मेन म्हणजे पाहण्याचं सोडा, नजर लागेल असे हजबंड आहे माझे, तुम्ही पण बघू शकता, ठीक आहे. माझ्यापेक्षा छानच आहेत. तर असं मला गर्व आहे माझ्या हजबंडवर की नाही खूपच चांगलं व्यक्ती माझ्या आयुष्यामध्ये आलेला आहे, ठीक आहे. तर खरंच आईवडिलांचा निर्णय हा चुकीचा नसतो, ठीक आहे. आपल्या हाताने चुकी झाली तर चुकी करायची आवर्जून, म्हणजे जबरून चुकी करायची नाही. एकदा का चुकी झालेली असेल तर आईवडील जर तुम्हाला प्रोत्साहन देत असेल तर तुम्ही नक्की आईवडिलांचं ऐका, स्वतःच्या मनाचं करू नका, ठीक आहे. हेच माझं सजेस्ट आहे, कारण देवळात गेल्यावरच आपल्याला देव दिसते. सुरुवातीला खूप आपल्याला चांद तारे सगळं काही दिसत असते त्याच्यामध्ये, आणि नंतर त्याच्यामध्ये काहीही अर्थ किंवा तथ्य राहत नाही, ठीक आहे. तर ह्या बोलण्यावरून सगळ्यांना असं वाटते, आमचं व्हिडिओ वगैरे मी टाकत असते तर सगळ्यांना असं वाटत असते की माझं लव्ह मॅरेजच आहे पाहून. तर नाही मित्रांनो, माझं अरेंज मॅरेज आहे, ठीक आहे. जे की मी आईवडिलांच्या, माझ्या भावाच्या, माझ्या बहिणीच्या, माझ्या ताईच्या मनाने मी हे लग्न केलेलं आहे. जे की मला असं वाटतं की माझंसुद्धा लव्ह मॅरेज आहे आता बोलण्या चालण्यावरून, परंतु माझं लव्ह मॅरेज नाही तर अरेंज मॅरेज आहे. परंतु माझे हजबंड मला प्रत्येक गोष्टीला सपोर्ट करत असतात, एवढं प्रेम देत असतात, इच्छा आकांक्षा पूर्ण करत असतात. तर असं आहे माझं अरेंज मॅरेज. तर अशी होती कहाणी. आणखी पुनर्विवाह कशा पुनर्विवाह माझं का बरं झालेला आहे हे सुद्धा मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये आणि सपोर्ट करा मित्रांनो.